हम तुम्हारे साथ हैं।
काका भैया तुम आगे बढ़ो, रवि भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
अमित भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
अनुराधाताई चव्हाण तुम आगे बढ़ो, रावसाहेब दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। विजू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
परत एकदा, परत एकदा म्हणा.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा।
देवेंद्र फडणवीस मोदी साहेबाचं.
काय सांगाल भाऊ, तुम्हाला ताईला चौका गणातून उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि उमेदवारी दिली त्याबद्दल सर्व मतदार चौका गणातील लाडसावंगी गटातील आमचे ZPचे मेंबर, पंचायत समिती गणातील रवींद्र पडवळ यांच्या मिसेस यांना एक झेडपी आणि 2 गण आहे आमच्या गटात. त्याच्यामध्ये नाना असेल, दादा असेल, ताई असेल, या सर्वांचे आम्ही मतदारांच्या वतीने आभार व्यक्त करतो. पुढील भारतीय जनता पार्टीचा केंद्रात राज्यात जे सत्ता आहे त्याचा शेवटच्या घटकापर्यंत शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना कसा उपयोग होईल याच्यासाठी आम्ही काम करू. पाणंद रस्ते असतील, पाणी असेल, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या गोरगरिबाच्या समस्या असतील त्यासाठी काम करू. बाकी आमचे मार्गदर्शन करण्यासाठी आमदार दानवे साहेब, आमच्याकडे भरपूर नेते आहेत, त्यांचा उपयोग आम्ही जनतेच्या कल्याणासाठी करू.
चला मंडळात
वातावरण तर आता सध्या देशात, राज्यात, जिल्ह्यात सर्वत्र भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्यांची पार्टी असल्यामुळं कुठली घराणेशाही नाही आहे. आताही एकदम सामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांच्या मुलांना तिकीट वाटप झालेलं आहे. त्यामुळं निश्चितच लाडसावंगी गटातून तिन्ही उमेदवार विजयी होतील अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे आणि चांगल्या मतानं लाडसावंगी गट हा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात राहील.
तुम्ही जनतेमध्ये फिरताय, काय म्हणणं आहे?
एकदम चांगला प्रतिसाद. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय, सगळ्या बूथवर बूथपर्यंत आमची रचना आहे, बूथच्या कार्यकर्त्यापर्यंत आम्ही जातोय. प्रत्येक बूथवर एकदम उदंड असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आम्हाला मिळत आहे.
काय समस्या जाणवतात आणि काय विजन राहील तुमचं समस्या लोकांना?
जर लाडसावंगी गटामध्ये आमचं जर तिन्ही उमेदवार आले आणि वर जर आमची पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये जर सत्ता आली तर निश्चितच तो ग्रामीण भाग आहे, ह्या ग्रामीण भागातील रस्ते असतील, सिंचन असेल, शेतकऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहे, यावर मात करण्यासाठी हे जे काही प्रतिनिधी आहे हे प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी तिथं पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये शेतकऱ्याची बाजू मांडण्यासाठी ते प्रयत्न करतील.
काय आव्हान करसाल मतदारांना?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की बा कुठल्याही धनशक्तीला बळी न पडता तुम्ही सर्वसामान्य आमचे जे शेतकऱ्यांची मुलं ज्यांना उमेदवारी दिलेली आहे यांच्या पाठीमागं ठाम उभं राहावं आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही म्हणजे भ्रष्टाचारमुक्त असे जे उमेदवार आहे अशा उमेदवाराच्या पाठीशी राहून भारतीय जनता पार्टीला एक संधी द्यावी.
आपलं नाव?
शिवाजी उत्तमराव वाघ, मी भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष लाडसावंगी, छत्रपती संभाजीनगर.
काय सांगाल भाऊ, भाजपचं सध्या वातावरण चांगलं आहे आणि तुम्ही पंचायत समिती मेंबर पण राहिलेले आहे, काय अनुभव राहील तुमचा?
मी प्रथमतः माझं नाव सांगतो, चंद्रकांत माधवराव घुरे, गटनेता पंचायत समिती संभाजीनगर. मागील 5 वर्षामध्ये याच गणामध्ये इथल्या जनतेने मला प्रचंड मताने निवडून दिलं होतं. त्याचा फायदा आम्ही असं करून दिला का गावकऱ्यांना विहिरी, गायगोठा आणि आदरणीय बागडे नानांच्या माध्यमातून आम्ही जवळपास 700 कोटीचे रस्ते आम्ही आज चालू आहे. हे उपकार आम्ही मतदार रूपाने आम्ही फेडणार आहोत. आदरणीय ताई आज आमचे आमदार आहेत, त्यामुळं जे उर्वरित राहिलेले पानंद रस्ते असतील, गावांतर्गत रस्ते असेल, आमच्या या जिल्हा परिषद जर आमच्या ताब्यात आली, पंचायत समिती ताब्यात आली, तर त्यामार्फत आम्ही ते सोडू.
काय आव्हान करसाल मतदाराला?
मी सर्व जनतेला विनंती करतो का देवभाऊनी आपल्याला लाडकी बहीण दिलेली आहे, पानंद रस्त्याची आता नवीन योजना चालू झालेली आहे, शेतकऱ्यांना पेन्शनसुद्धा चालू केलेलं आहे. एवढं असताना आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा राहू अशी मी त्यांना विनंती करतो.
ज्ञानदेव पवार, आडगाव उपसरपंच आणि मी भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता आहे. पण सध्याचं वातावरण जर बघितलं तर दिल्ली ते गल्ली आणि भाजपची सत्ता आहे आणि आता लोकशाही आहे, जनतेला पण मालूमात पडलेली आहे की काय करायचं काय नाही करायचं. कारण आज ह्या पार्टीमध्ये शेतकऱ्यांचे गोरगरीब मुलं आहे, गोरगरीब जनता आहे, त्यांना काम करण्याची संधी मिळाली. याबद्दल मी पार्टीचं धन्यवाद, पहिल्यापासून आभार मानतो.
आमचे जिल्हा उपाध्यक्ष.
राहणार चौका, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
त्यांची मिसेस.
आणि माझी मिसेस 2002 साली जिल्हा परिषदच्या समाज कल्याण सभापती होत्या. तेव्हापासून हा चौका लाडसावंगी गड सावंगी हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि तो इथून पुढेही अखंड असाच राहील. याचं कारण असं आहे, नानांनी केलेला विकास, राज्याच्या केंद्राच्या शेतकऱ्याच्या योजना, मग ते शेतकऱ्याच्या उत्पादक कंपन्या असतील, महिलाचे, दादाने आता सांगितलं की ज्या लाडक्या बहिणीच्या असतील, शेतकऱ्याची विविध योजना ज्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्या, ते केंद्रात आणि राज्याची योजना आम्ही आमच्या उमेदवारामार्फत सामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील आणि याचा लाभ सामान्य शेतकऱ्यांना कसा होईल, आम्ही यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना पोहोचण्याचा प्रयत्न करू.
तुम्ही पण सभापती राहिलेले होते जिल्हा परिषदमध्ये, तर काय अनुभव राहील तुमचा याच्यात?
हो. माझ्या अनुभवानुसार भारतीय जनता पार्टी तिन्ही उमेदवार बहुमताने निवडून येतील.